सो मंडळी, तुमच्या बाबतीत असं कधी होतं का, स्पेशली लेडीज, की एक दे जेवणाची आपण तयारी केली पण घरातले म्हणतात नाही नाही आम्हाला दुसरं पाहिजे, तर दुसरं पण बनवावं लागलं. असं माझ्या बाबतीत तर नेहमीच होतं, बऱ्याचदा होतं. सो आठ दिवसात किंवा सात दिवसात आपण आठवड्याला काय काय जेवण मॅनेज करू शकतो, सात दिवसाच्या सात डिशेस किंवा सात जेवणाच्या थाली काय काय बनवू शकतो ते मी आजच्या ब्लॉगमध्ये थोडक्यात शेअर करणार आहे. प्रत्येक डिटेलमध्ये नाही सांगणार आहे, अगदी थोडक्यात. म्हणजे तुम्ही पण काही शेअर करू शकता, तुम्ही काय बनवता, मलाही अंदाज येईल, मलाही नवीन डिशेस बघायला मिळतील किंवा बनवायचं लिस्ट मिळेल. सो मी माझी शेअर करते, तुम्ही तुमची पण शेअर करा. ओके.
सो आज पिल्लूची फरमाईश टाळू नाही शकले, मग आहो आणि पिल्लूसाठी प्रॉन्स राईस बनवला होता, मस्त झाला होता. फक्त मला त्याची चव घेता येत नाही, बनवता येतो कारण मीठ वगैरे अंदाजे मी घालते. सो हे आपल्या सगळ्यांसोबतच मला वाटतं लेडीजसोबत, गृहिणींसोबत हे होत असतं. सो हा कोलंबी भात आणि हा माझा व्हेज पुलाव. सो असं बऱ्याचशा वेळी आपल्याला बनवायला लागतं की नाही नाही हे नाही आवडलं, मग पटकन काय बनवायचं, दुसरं काय बनवू शकतो. अशा वेळी हे तुम्ही सेव्ह करून ठेवलात हा व्हिडिओ तरी तुम्हाला कधी कधी लक्षात येईल की अरे हां, हे कॉम्बिनेशन पण होऊ शकतं. सो ही भाजी भाकरी आहे, मग वरण आहे, कॅप्सिकमची भाजी आहे आणि भात आहे किंवा भाकरी. हे कशासोबतही हे कॉम्बिनेशन खूप छान लागतं. कडधान्य असेल तर चांगलं, पण नसेल तर एवढ्यात होऊ शकतो. आणि भरपूर कुठलीही भाजी घ्या, घाला आणि हा मस्त कुकरला दोन शिट्टीमध्ये होणारा पुलाव, त्याच्यावरती तूप घालायचं आणि खायचं गरमागरम. मी तर असं खिडकीमध्ये घेऊन बसते डिश आणि खाते, मला खूप आवडतं असं खायला. आणि मग कढी, आहोंची फेवरेट कढी, भेंड्याची क्रिस्पी भाजी, नंतर मग अंड्याची ग्रेव्ही किंवा अंड्याचे भरपूर वेगवेगळे पदार्थ करता येतात. आणि गरमागरम चपाती, भाकरी किंवा फुलका बनवायचा आणि खायला घ्यायचं किंवा द्यायचं खायला, खूप छान वाटतं. मग पांढऱ्या वाटाण्याची भाजी, भाकरी, चटणी, भेंड्याची भाजी ही एक प्लेट. नंतर पांढऱ्या वाटाण्यापासून ना खूप वेगवेगळे डिशेस एका भाजीतून होत होतात, त्याचा मी एक छोटासा व्लॉग टाकणार आहे. पण ही खूप टेस्टी झालेली भाजी ब्रेडसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. आहोंना भातासोबत दिलं. नंतर वरण किंवा आमटी भरपूरशा भाज्या घालून, आणि मी शेवग्याची शेंग घातलेली स्पेशल ही आमटी बनवली होती आणि भातासोबत वगैरे खूप छान लागते. आणि सणासुदीला असं सागरसंगीत सगळं घरात जेवण बनवणं थोडं कठीण जातं, पण मॅनेज केलं तर ह्या सगळ्या गोष्टी ना खूप फटाफट मॅनेज होतात. कोशिंबिरी, पुरी, भाजी, भात, वरण, नंतर रसमलाई, गुलाबजामुन किंवा अजून काय, दाल खिचडी. कधी कधी तर मी भरपूरशा वेगवेगळ्या डाळी आणि भाज्या मिळतील त्या मिक्स करून डाळ बनवते आणि ती भाकरीसोबत, भातासोबत खायला घालते. ही खूप छे छान टेस्टी लागते आणि हेल्दी पण आहे. कधी भाजी नसेल तर कांद्याची पात किंवा कांदा टोमॅटोची भाजी बनवून नुसती तव्यावर परतून, किंवा हिरवी पालेभाजी मिळाली तर ती ता तव्यावर परतून नुसती पटापट त्यासोबत भाकरी गरमागरम बनवून अशी पटकन होणाऱ्या छोट्या छोट्या डिशेस आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.
या सगळ्या गोष्टींसाठी लागणाऱ्या वस्तू आपल्या या भारतामध्ये आपल्याला इझिली अवेलेबल होतात म्हणून त्याची किंमत कळत नाही. पण जेव्हा आम्ही बाहेर राहतो आहे जगामध्ये कुठेही, तिथे ह्या सहजासहजी उपलब्ध होत नाही. झाल्या तर मग मला इतका आनंद होतो. म्हणून मी आजचा व्हिडिओ शेअर केला आहे की ह्या खूप मॅनेज करून सगळ्या गोष्टी मिळाल्या की मला आनंद होतो जेवण बनवायला. सो माझ्या ह्या सगळ्या डिशेस मी कशा मॅनेज करून बनवल्या आहेत त्याचा मी एक थोडक्यात तुम्हाला हे सांगितलं आहे.